श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळतर्फे 1 जानेवारी रोजी शिवस्मारक सभागृहात कैलासवासी अनंतराव कुलकर्णी स्मृती वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती शिवस्मारकचे अध्यक्ष रंगनाथ बंकापूर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आवश्यक त्या समाजातील विषय, त्याला काय न्याय देता येईल त्या पद्धतीने विषयाची आपण रचना करतो. मग त्यात सूर्यनमस्कार स्पर्धा आहेत, किल्ले बांधणी स्पर्धा आहे, भजन स्पर्धा आहे, आरोग्य स्पर्धा आहे, अनेक स्पर्धा आहेत. त्यापैकी ही एक स्पर्धा आहे. मंडळाचे माजी अध्यक्ष, संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते श्री अनंतराव कुलकर्णी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण या स्पर्धांचं आयोजन करतो. मग शालेय गट, महाविद्यालयीन गट असे शालेय गटातून दोन आणि महाविद्यालय गटातून एक, तर त्याप्रमाणे आपण या स्पर्धांचं आयोजन करतो. यंदाचं हे 26वं वर्ष आहे. गेल्या वेळी आपण 25वं वर्ष साजरा केला, आता हे 26वं वर्ष आहे. आणि साधारणपणे आमचे जे काही उपक्रम आहेत सगळे ह्याच पद्धतीने आहे. कुठल्या 30 वर्ष झाले, कुठले 40 वर्ष झाले आणि समाजाला आवश्यक जे जे काय करता येईल, प्रत्येक विषयाला स्पर्श होईल अशाच पद्धतीनं आपली ही सगळी एकूण रचना असते. त्यामध्ये आपण विविध स्पर्धांचं आयोजन केलं आहे आणि या संबंधीचं तपशील जे आहे, स्पर्धा कशा राहतील, त्याची नियमावली, हे स्पर्धा प्रमुख संस्थेचे संचालक प्रसाद जिरांकलगीकर हे आपल्यासमोर मांडतील.
1 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता शिवस्मारक सभागृहात स्पर्धेचे उद्घाटन होणार आहे. इयत्ता पाचवी ते सातवी, इयत्ता आठवी ते दहावी आणि महाविद्यालयीन गट अशा तीन गटामध्ये ही स्पर्धा होईल. या पत्रकार परिषदेस शिवस्मारकचे सचिव गंगाधर गवसने, स्पर्धा प्रमुख प्रसाद जिराकलगीकर, संचालक धनंजय कुलकर्णी, व्यवस्थापक मल्लीनाथ वटकर उपस्थित होते.